जलक व बातम्यांसाठी पाहत रहा महामीडिया ट्वेंटी फोर सदैव सखव <laughs> फलटण महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणात तब्बल दोन दिवसांपासून फरार असलेला गोपाल बदने अखेर स्वतःहून पोलिसांच्या स्वाधीन झाला आहे मध्यरात्री साडेबारा ते दीड वाजण्याच्या सुमारास गोपाल बदने फलटण शहर पोलीस ठाण्यामध्ये येऊन सरेंडर झाला डॉक्टर महिलेने आत्महत्येपूर्वी लिहिलेल्या हातावरच्या सुसाईड नोटमध्ये गोपाल बदनेवर अत्याचार केल्याचा थेट आरोप करण्यात आला होता यामुळे या, या प्रकरणामध्ये गोपाल बदनेचा मुख्य आरोपी असल्याचे स्पष्ट झाले होते घटना घडल्यापासून तो गेल्या दोन दिवसांपासून फरार होता तर दुसरीकडे पोलीस त्याचा शोध घेत होते मात्र काल रात्री अचानकच बदने स्वतः पोलिसांसमोर हजर झाला आणि पोलिसांनी त्याला ताब्यात घेतले आहे सध्या हा पोलिसांच्या कस्टडीत असून आज दिवसभर त्याची चौकशी सुरू राहणार आहे आज रविवार असल्यामुळे त्याला जिल्हा सत्र न्यायालयामध्ये हजर करणार का याबाबत मात्र अद्याप अधिकृत माहिती मिळालेली नाही या प्रकरणातील हा घडलेला अचानक टर्निंग पॉईंट असून डॉक्टर महिलेच्या मृत्यू प्रकरणातील तपासाला आता नवीन वळण मिळण्याची शक्यता आहे अटकेनंतर दिलेल्या पहिल्या प्रतिक्रियेत बदने म्हणाला की मी प्रामाणिक आहे पोलीस प्रशासनावर माझा विश्वास आहे या वक्तव्यामुळे प्रकरणामध्ये नवा चर्चेचा विषय निर्माण झाला असून पुढील चौकशीमध्ये महत्वाचे धागेदोरे मिळण्याची शक्यता वर्तवली जात आहे सातारा जिल्हा पोलिसांकडून पुढील तपास सुरू आहे तर मग चला सबस्क्राईब करायला विसरू नका महामेडिया महामेडिया ट्वेंटी फोर सदैव तत्पर